जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे जळगाव जिल्हा प्रतिनिधी जुगल पाटील यांचा गौरव करण्यात आलाय. पत्रकारितेतील उल्लेखनीय कामगिरीसाठी सन्मान त्यांना देण्यात आलाय. मुक्ताईनगर येथे योगराज फाउंडेशनच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्यात पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा देखील सन्मान करण्यात आलाय. यातच जय महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करत असलेले जय महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी जुगल पाटील यांचा सोहळ्यात सन्मान करण्यात आलाय. राज्यात पुढील दोन दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. Pune वेधशाळेने असा अंदाज वर्तवलाय. कोकणामध्ये अनेक ठिकाणी येलो अलर्ट सुद्धा देण्यात आलाय. महाबळेश्वर येथील प्रसिद्ध लिंगमळा धबधबा सध्या ओसंडून वाहू लागलाय. पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात उंच असा धबधबा म्हणून महाबळेश्वर येथील लिंगमळा धबधब्याची ओळख आहे. सध्या महाबळेश्वर परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्याने येथील सर्व धबधबे वाहू लागलेत. पावसाची पंढरी महाबळेश्वर गेल्या काही दिवसांपासून पावसाची धुवाधार तिथे बॅटिंग सुरू आहे. येथील वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरलाय. तलाव परिसर हा धुक्यात हरवला असून संततधार पावसाने महाबळेश्वर पाचगणी मुख्य जनजीवन विस्कळीत झालंय. घोणसई गावातील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलंय. नूतन शैक्षणिक वर्षाचं स्वागत करत असताना एकही विद्यार्थी शालेयोपयोगी वस्तूंपासून वंचित राहू नये यासाठी वाडा तालुक्यातील घोणसई गावात जिल्हा परिषद शाळा घोणसई येथील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलंय. गावातील तरुण उद्योजकांनी सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी वस्तूंचं वाटप करून आदर्श निर्माण केलाय. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील दोन हजार बावीस तेवीस मधील पोलीस भरती प्रक्रियेसाठी राज्यभरातील सत्तावन्न केंद्रांवर मैदानी चाचणी घेण्यात आली आहे. शारीरिक चाचणी उत्तीर्ण झालेल्या अठरा हजार उमेदवारांना आता सात जुलै रोजी होणाऱ्या लेखी परीक्षेला बसावं लागणार आहे. तर मुंबईतील भरती प्रक्रिया पंधरा जुलैपासून सुरू होण्याची शक्यता आहे. राज्यभरात सतरा हजारांहून अधिक पदांसाठी भरती होत आहे. राज्यातील सहासष्ट केंद्रांपैकी बावीस केंद्रांमध्ये ही लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. पुण्याच्या भोर तालुक्यातील वाढाणे गावात वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे घराची भिंत कोसळली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र यामध्ये भिंत कोसळून कपडे धान्य भिजल्याने रत्नाबाई पंढरीनाथ बोडके या महिलेचं आर्थिक नुकसान झालंय. रत्नाबाई बोडके या निराधार असून त्यांची आर्थिक परिस्थितीही हलाखीची असल्यानं शासनाने तात्काळ नुकसानीचा पंचनामा करून या महिलेला मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
दोडामार्ग तालुक्यातील केर, मोर्ले, घोडगे, बाबर्डे या गावात जंगली हत्तींनी हैदोस घातलाय. आता हे हत्ती शेजाऱ्यांच्या घराशेजारी अंगणात येऊन फळपिकांची नुकसान करतायत, त्यामुळे दोडामार्ग परिसरातील शेतकी हतबल झालेत. काल या संदर्भात सावंतवाडीचे उपवन संरक्षक नवकिशोर रेड्डी यांनी घटनास्थळी जाऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या, तसंच हत्तीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी हत्ती पकड मोहीम राबवण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. खरीप हंगामात सध्या धुळे जिल्ह्यातील चारा उत्पादक शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आलेत. धुळे जिल्ह्यात यंदा पावसाला चांगली सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांच्या हिरव्या चाऱ्याला मागणी वाढली आहे. सध्या बाजारात मोठ्या प्रमाणात हिरवा चारा उपलब्ध होत असून हिरवा चाऱ्याला सरासरी दोन हजार ते दोन बावीसशे रुपये क्विंटल भाव मिळतोय. गेल्या वर्षी कमी पर्जन्यमानामुळे धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जनावरांच्या चाऱ्याचा तुटवडा निर्माण झाला होता. त्यामुळे महागड्या दराने शेतकऱ्यांना चारा विकत घ्यावा लागत होता. मात्र पशुसंवर्धन विभागाने शेतकऱ्यांना मोफत चाऱ्याची बियाणं उपलब्ध करून दिल्याने यावर्षी चाऱ्याच्या उत्पादनात वाढ झालेली आहे. बारशाच्या कार्यक्रमात बनवलेल्या मांसाहारी जेवणात विष टाकल्याने अठ्ठावीस जणांना विषबाधा झाली. गडचिरोली जिल्ह्यात ही घटना घडली आहे. रोपिनगट्टा गावात उघडकीस आली आहे. यामध्ये पाच चिमुकल्यांचा समावेश असून सर्वांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की धानोरा तालुक्यातील शेवटच्या टोकावरील छत्तीसगड सीमेवर झाडपापडा ग्रामपंचायत अंतर्गत रोपिनगट्टा येथील सुरगुमुरा टेकाम या यांच्या नातीच्या नामकरण विधीच्या सोहळ्यात हा प्रसंग घडलाय. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे दिल्लीवरून शपथविधी झाल्यानंतर पहिल्यांदा जिल्ह्यात आले असताना त्यांनी पहिल्याच दिवशी भंडारा शहरात फेरफटका मारताना शहरातील रस्त्यांवर खड्ड्यांची पाहणी केली. तसेच जागोजागी कचऱ्याचा ढीग असल्यानं नगर परिषद मुख्याधिकारी यांना ते लवकरात लवकर खड्डे भरून कचरा उचल करावा अशा त्यांनी सूचना दिल्या. यानंतर नागरिकांच्या समस्यांचा लवकरच निराकरण व्हावं अशा सूचना देखील त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. अधिकाऱ्यांनी जर त्याकडे दुर्लक्ष केलं तर अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही असा इशारा देखील खासदारांनी यावेळी दिलाय. मुख्यमंत्र्यांच्या वतीने लाडकी बहीण योजना हे राज्य शासनाचे अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी अनेक कागदपत्रांची महिलांना जुळवाजुळव करावी लागते. ग्रामसेवकांकडून प्रमाणपत्र घेण्यासाठी ग्रामसेवक चक्क पैसे मागत असल्याचं मोबाईल कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालंय. हिंगोली जिल्ह्यातील डोंगरकडा ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाकडून पैशाची सक्ती केली जात असल्याचं दिसतंय. पैसे दिले नाही तर रहिवासी प्रमाणपत्र मिळणार नाही असा फतवा या ग्रामसेवकांनी गावामध्ये काढल्याचं समजतंय. लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रात प्रशासनाच्या वतीने कुठेही अडवणूक होता कामा नये अशा सूचना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या असताना ग्रामसेवकांच्या वतीने अशा पद्धतीने पैशांची वसुली केली जाते. भिवंडीत रात्रीपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे सखल भागात दोन फुटांपर्यंत पाणी साचलंय. रात्रीपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे भिवंडी शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. भिवंडी शहरातील तीन बत्ती, भाजी मार्केट, बाजारपेठ, कल्याण नाका, पटेल नगर, कमला हॉटेल या परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. तीन बत्ती भाजी मार्केट परिसरात दोन फुटांपर्यंत पाणी साचलं असून भाजी खरेदीसाठी करण्या करण्यासाठी आलेल्या नागरिकांची एकच तारांबळ उडाली आहे. टी ट्वेंटी विश्वविजेत्या भारतीय संघाचा स्वा संघाचं स्वागत करण्यासाठी चाहत्यांनी मोठीच गर्दी केली होती. अनेक चाहत्यांचा जीव या गर्दीमध्ये गुदमरलाय. एका तरुणीचा जीव गुदमरल्यामुळे पोलिसांनी खांद्यावर घेऊन रुग्णवाहिकेकडे रुग्णवाहिकेकडे त्या तरुणीला नेलंय.